CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अजगराने गिळालेली कोंबडी व कपडा उलटी करून पोटाबाहेर काढला. रामटेक तहसील अंतर्गत खरपाडा सावंगी येथे एक आश्चर्यचकित करणारी घटना घडली आहे. दिनांक 22 ऑगस्ट रोजी खरपाडा सावंगी परिसरात एक 8 फूट लांबचा अजगर साप दिसल्याने सर्पमित्र अंकित मरसकोल्हे आणि कोमल चौके यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले. अजगर सापाला सुरक्षित त्यांच्या अधिवासात सोडण्यापूर्वी अजगराचे निरीक्षण केले असता त्याचे पोट फुगलेले आढळले. त्याकरिता त्याला उलट करून बघितले तर अजगराने गिळालेले कोंबडे व एक लाल रंगाचा कापड त्याच्या पोटाबाहेर पडला. सर्पमित्रांनी माहिती दिली की जर हे कोंबडे व कापड पोटाबाहेर काढले नसते तर अजगराला इन्फेक्शन होण्याची दाट शक्यता होती. सायंकाळी त्या अजगराला देवलापारच्या जंगलात नेऊन सुरक्षित सोडून जीवदान देण्यात आले. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.